Zee 24 तासच्या Neta Mahane या कार्यक्रमात आज आपलं स्वागत आहे. आज आपण भाजपाचे जे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण जर पाहिलं तर त्या गावामध्ये गावभेटी घेत आहेत आणि प्रत्येक मतदारांशी ते चर्चा करताना पाहायला मिळतात. ताई,
तर तुम्ही पायी चालताना चेहरा दिसणार नाही ना.
ताई, गावभेट सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद अतिशय उत्कृष्ट आहे आणि या सगळ्या बहिणी तुम्ही बघू शकता, त्यांना असं वाटायला लागले की त्याच उमेदवार आहेत म्हणून.
मग काय मुद्दे आहेत, काय Latur ला हवं आहे आणि काय मुद्दे तुम्ही घेऊन चालला?
Latur चा विकास हाच एक महत्वाचा मुद्दा आहे. Latur ला जिल्हा रुग्णालय नाहीये, Latur ला कुठलाही म्हणजे विद्यापीठाचे विषय आहेत. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे मी चालली रोज दिवसभरात 10 प्रश्न मला जाहीरनाम्यासाठी मिळतात की हे नाहीये ते नाहीये म्हणून, तर ते घेऊन आपण प्रचारात जातोय आणि लोकांना फेस करतोय.
आपण जर पाहिलं तर अमित देशमुख हे आता चौथ्यांदा त्यांचं नशीब आजमात आहेत आणि आतापर्यंत त्यांना जे उमेदवार मिळाले ते तगडे त्यांच्या समोर नाहीत असं त्यांनी गृहीत धरून चालले.
त्यांनी उमेदवाराला गृहीत नाही धरलं, त्यांनी Latur च्या जनतेला गृहीत धरलेलं आहे आणि त्याचा हिशोब नक्कीच जनता यावेळी मागणार आहे.
बरोबर. आपण जर पाहिलं तर कुठले मुद्दे लोक तुम्हाला सांगतात की हे करणं गरजेचं आहे आणि कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
Latur च्या लोकांचे मुद्दे जे लार्जर ह्याच्या म्हणजे मोठ्या स्केपमध्ये बघितलं आपण तर ते कचरा पाणी वगैरे आहेत, पण जेव्हा आपण एका विशिष्ट समुदायाला भेटतोय म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटला भेटलं तर त्यांचे विषय वेगळेच आहेत की Latur ला ज्या ऑफिस जे आहे ते नांदेडला आहे, मग त्याचं इन्कम टॅक्स ऑफिस Latur ला करा, म्हणजे प्रत्येक एकेका सेक्टरचे वेगळे मुद्दे. डॉक्टर्सना भेटलं तर ते म्हणतात ताई 3 इलेक्शनमध्ये आम्हाला IMA भवन 3 महिन्यात देतो सांगितलं, ते मिळालं नाही. हरंगुळला गेले तर तिथे सांगितलं की 2 महिन्यात स्मशानभूमी मिळणार होती, ती मिळाली नाही. म्हणजे जे जे लोकांना सांगितलं दरवेळा नवे स्वप्न दाखवले, तर त्याचा विषय त्यातच मुद्दा आहे. लोकांच्या मनामध्ये आक्रोश आहे.
पहिल्यांदा Laturकरांना महिला उमेदवार दिलेला आहे, ते भाजपाने दिलेला आहे. महिला म्हणून तुम्ही जर पाहिलं तर कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
मला असं वाटतंय की त्या प्रत्येक महिलेला, म्हणजे तुम्ही माझ्या बाजूला उभारलेल्या कुणालाही विचारा, ती प्रत्येक महिला म्हणते की ताई आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे. मी सहज चेष्टेत मी सांगितलं पण त्यांना की तुम्हाला समोरच्यांनी पैसे दिले तर काय करणार म्हणून, तर त्याचं उत्तर ते देत आहेत की आम्ही पैसे घेणार आहे पण मतदान मात्र ताई तुम्हाला करणार आहे म्हणून.
लाडक्या बहिणीचा सर्वाधिक फायदा तुम्हाला होईल असं वाटतंय का?
लाडक्या बहिणीचा सर्वाधिक फायदा हा महायुतीला होणार आहे.
लाडकी बहीण ह्याच वेळेस आली आणि विधानसभेला तुम्ही उमेदवार आहात, त्याच्यामुळे विचारतो की तुम्हाला फायदा होणार आहे का?
नक्कीच, हा दुग्ध शर्करा योग आहे. मी सगळ्यांना विनंती करायला लागले की maharashtraमध्ये 3 कोटी लाडक्या बहिणी आहेत, पण Laturकरांची लाडकी बहीण मीच होणार आहे. साथ बहिणीला साथ विकासाला, हे माझं टॅगलाईन असतं.
नक्कीच आपण जर एकंदरीत पाहिलं तर हे अर्चना पाटील चाकूरकर होत्या. वैभव बालकुंदे, झी मीडिया, Latur.